वेगळं कुणी कुणाच्या ताटात बसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. आता कुठं आमची माणसं शाळेत जायला लागली, आता कुठं दुसरी तिसरी पिढी असेल, तिसरी पण नसेल दुसरीच असेल विसरलं. आता कुठं दुसरी पिढी असेल की जी शाळेत जायला लागली, प्राध्यापक व्हायला लागली, नोकरीला लागली, शहरात गेली, पगार घ्यायला लागली, पेन्शन घ्यायला लागली. ही आमची पिढ्यान पिढ्यांची नाही आहे, आत्ताच्या पिढ्यांची ही गत आहे. आणि आता जेव्हा आम्ही शाळेत जायला लागलो, नोकऱ्यांमध्ये जायला लागलो, राजकारणात जरा जरा दिसायला लागलो कुठंतरी, तर लगेच आमच्या आरक्षणावर घाला घालण्याचं काम चाललंय.
करायचं हे पेस्ट करते लय.
सुतार कुंभार लोहार वनार अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला, अजून बिहाई पिचलेला. दोरीवरती चालतो डोंबारी, अहो दोरीवरती चालती पाऊल, डोंबारी अजून खचलेला, डोंबारी अजून खचलेला, डोंबारी अजून खचलेला. काय काय समाजांना तर बाबा आपल्याला आरक्षण आहे हेच माहित नाही. काय काय लोकांना आपण ओबीसी आहे हेच माहित नाही. आता त्या दोरीवर चालणारा जो डोंबारी आहे त्याला काय माहित आहे मी ओबीसी आहे का ढिमका आहे का कोण आहे तेव्हा? त्याला काय माहित आहे दोरीवर चालायचं, डफडं वाजवायचं, भाकर मिळवायची आणि संध्याकाळी गटुडं घेऊन आपल्या कुटुंबाचं संरक्षण करायचं. आमचा अजून रोजी रोटीचा सवाल सुटलेला नाही, आमचा अजून खाण्यापिण्याचा संघर्ष सुटलेला नाही. आमच्या समाजाला अजून जागं व्हायचं आहे, तोपर्यंतच आमची भाकरी हिसकावून घ्यायचं काम चाललंय. दोरीवरती चालती पाऊल, डोंबारी अजून खचलेला, डोंबारी अजून खचलेला, डोंबारी अजून खचलेला. इसवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका, इसवाच बिऱ्हाड पाठीवरती त्याच हसू करू नका. ज्याच त्याच ताट वेगळं कोणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका.
पोटासाठी खेळ अघोरी मदारी अजून बी खेळतू यार, मदारी अजून बी खेळतू या. पहाटच्या पाळी आका खेळयाचा पीळ पोटाला पडतू यार, पीळ पोटाला पडतू या. कला दावणी भीक मागतो. वासुदेव गोंधळी, मदारी, पिंगळा, जे जे आमच्या दारामध्ये मागायला येतात ते सगळे ओबीसी आहेत, लक्षात घ्या. गाव मागणारे ओबीसी आहेत हो. कला दावणी भीक मागतो त्याला अजून पिसू नका, कला दावणी भीक मागतो त्याला अजून पिसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. ऊस तोडीला जातो वंजारी, हाल पेष्टा सांगू किती, हाल पेष्टा सांगू किती, हाल पेष्टा सांगू किती. ऊसतोड कामगारांमध्ये सगळ्यात मोठी संख्या वंजाऱ्यांची आहे. ऊसतोड कामगारांचे काय हाल आहे? ज्यांच्या कारखान्यांनी आम्ही कामाला जातो त्यांना आणि आम्हाला एकाच ताटात बसून चालेल का? मालकाला आणि ज्यांचा ऊस आम्ही कापायला जातो ते एकच असू शकतात का? ऊस तोडीला जातो वंजारी, हाल पेष्टा सांगू किती, हाल पेष्टा सांगू किती, हाल पेष्टा सांगू किती. दारात उभा डवरी गोसावी, झोळीला ठिकाण लावू किती, झोळीला ठिकाण लावू किती, झोळीला ठिकाण लावू किती. साऱ्यांचं दैन्य एक सारखं, साऱ्यांचं दैन्य एक सारखं. ते एक चिठ्ठी आली आहे बघा, लमानी पण जातात ऊस तोडीला, बरोबर आहे. ही सगळे जो आमच्या जाती कष्ट करणाऱ्या जाती आहेत हो, ह्यांची आणि ज्यांच्या कारखान्यांनी आम्ही कामाला जातो त्यांची बरोबरी होईल का? ते म्हणतात आम्हाला जे आमच्या शेतात कामाला येतात त्यांच्यातच आम्हाला आरक्षण पाहिजे. असं कसं होईल बरं? हसला का नाही तुम्ही? आता हसाय आले का नाही? मग हसण्यासारखीच गोष्ट आहे. साऱ्यांचं दैन्य एक सारखं, असला भरम पोसू नका. आणि आरक्षण म्हणजे काही गरिबी हटावचा कार्यक्रम नाही बांधवांनो. आरक्षण हा सामाजिक न्यायाचा आणि सामाजिक प्रतिनिधित्वाचा कार्यक्रम आहे. खालच्या जातींना प्रतिनिधित्व देण्याचा कार्यक्रम आहे. सगळ्यांची गरिबी हटावचा कार्यक्रम नाही हा. म्हणून साऱ्यांचं दैन्य एक सारखं, असला भरम पोसू नका. ज्याच त्याच ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू नका. मराठा आमचा बंधू थोरला, मराठा आमचा बंधू थोरला, इतिहासाची याद करार, इतिहासाची याद करा. छत्र छाया शाहू राजागत बहुजनांवरती धरार, बहुजनावरती धरा. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. आरक्षणाचा हक्क मागा पण भोंदूगिरीला फसू नका. ज्याचं त्याचं ताट वेगळं, कुणी कुणाच्या ताटात बसू नका. स्वतःचा बंगला जरूर बांधा, गरिबाच्या झोपडीत घुसू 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 नका.